यवतमाळ जिल्हा पोलीस भरती 2021. आपण पहिले मराठीचे 10 प्रश्न पाहणार आहोत. बघा, सगळ्यात पहिला प्रश्न आहे, अब ब हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकाराचा आहे? हे जे शब्द असतात ना, त्यांच्या पुढे असं आपण एक चिन्ह देतो, उद्गारवाचक चिन्ह. हे केवळ प्रयोगी शब्द असतात. जेव्हा तुम्हाला वाक्यामध्ये आश्चर्य व्यक्त करायचे, केवळ प्रयोग करायचे, त्यासाठी हे शब्द वापरले जातात. अब ब, किती उंच ती इमारत. अरे च्छा, तुला तर खूप छान गुण मिळाले. अशा शब्दांना बोलतो आपण केवळ प्रयोगी शब्द. याचं उत्तर येणार 1, अ केवळ प्रयोगी शब्द. प्रश्न क्रमांक 2 बघूया, प्रयोग ओळखा. प्रयोगामध्ये बघा काय असतं माहिती आहे का, जर कर्त्याप्रमाणे तुमचं क्रियापद बदललं तर त्याला आपण बोलतो कर्तरी प्रयोग. जर कर्माप्रमाणे कर्म काय सफरचंद आहे, कर्ता कोणी माधवी, कारण माधवीने सफरचंद खाल्ले, कर्माप्रमाणे बदललं त्याला बोलतो आपण कर्मणी प्रयोग. आता ह्या वाक्यामध्ये बघा, माधवीऐवजी आपण आहे ना आत्माराम घेऊ, आत्मारामने सफरचंद खाल्ले, बदललं का क्रियापद? नाही बदललं, म्हणजे त्यामुळे हा कर्तरी प्रयोग नाही आहे. कर्मणी होऊ शकतो का बघूया. माधवीने सफरचंदाऐवजी ना आपण चिंचा घेऊया. माधवीने चिंचा खाल्ल्या, चिंचा खाल्ल्या येणार नाही, चिंचा खाल्ल्या, त्यामुळे कर्माप्रमाणे तुमचं क्रियापद बदलते, त्यामुळे हा झाला कर्मणी प्रयोग. उत्तर ब. तिसरा प्रश्न बघा, कंसातील विरामचिन्ह ओळखा. आता यांनी एक विरामचिन्ह आपल्याला दिलेले आहे, तर हे विरामचिन्ह आहे ना, याला बोलतात अर्धविराम. पूर्णविराम तुम्हाला माहिती आहे, असा अर्धविराम असा. अर्धविराम दोन वाक्यांच्या मध्ये छोटासा ब्रेक घेण्यासाठी घेतला जातो. जसं की त्याने खूप प्रयत्न केले, नंतर थोडासा अर्धविराम, नंतर तरीही त्याला परीक्षेत यश काही मिळालं नाही, म्हणजे यालाच बोलतात अर्धविराम. याचं उत्तर आहे ड. तिसरा प्रश्न बघूया, पुढील वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह वापराल? जेव्हा आई वडिलांना फोन करते, तुम्ही घरी केव्हा याल, आई प्रश्न विचारते ना वडिलांना, म्हणजे याच्यानंतर तुम्ही काय लिहाल, तुम्ही घरी केव्हा याल, प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्ह ड याचं उत्तर आहे. शुद्ध शब्द ओळख कोणता? आता बघा, याच्यामध्ये तुम्हाला ना शुद्ध शब्द हा तर अजिबातच नाही आहे. पारितोषिकमध्ये कधी शला दुसरी विलांटी नसतेच, पहिली विलांटी असते, त्यामुळे याचं उत्तर आहे ना पारी, र ला पहिली विलांटी. यासाठी तुम्हाला आहे ना शुद्ध शब्दांसाठी वाचन पाहिजे आणि तुम्हाला न्यूजपेपर वाचायला पाहिजे. तुम्ही लोकसत्ता वगैरे न्यूजपेपर घेऊ शकता डेली आणि वाचू शकता, तर तेव्हा तुम्हाला हे शुद्ध शब्द वगैरे लगेच बघितल्या बघितल्या कळतील. सहावा प्रश्न बघा, शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे कोणता योग्य शब्द आहे? माहिती अजिबात नाही, हा तर नाहीच आहे, हा पण नाही आहे, हा पण नाही आहे. माहिती, माहिती तंत्रज्ञान आपल्याला विषय होता बघा शाळेमध्ये, माहिती तंत्रज्ञान, ब याचं उत्तर आहे. आता मोराचा आवाज तुम्हाला माहिती आहे, गाईचे हंबरणे, सिंहाची गर्जना, तसं मोराचं काय, मोराचा केकारव, हे तुम्हाला वाचलेलं पाहिजे. याची तुम्ही एक लिस्ट भेटेल तुम्हाला ऑनलाईन की कोणत्या पक्षाच्या आवाजाला काय म्हणतात किंवा कोणत्या प्राण्याच्या आवाजाला काय म्हणतात, ते तुम्ही एकदा बघून घ्या. पतीचा भाऊ या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द कोणता? आता जेठालाल आणि सुंदर, तर सुंदर काय पतीचा भाऊ आहे, पत्नीचा भाऊ नाही. हा अच्छा, पतीचा भाऊ म्हणजे बायको आहे आणि बायकोचा पती आहे आणि पतीचा भाऊ आहे. मग तो काय झाला? साडू तर नाही होत, मेवणा पण नाही होत, तो होतो दीर. आपण बोलतो नाही का आईचा दीर, म्हणजे तुमचे काका कोण आहेत? तुमच्या आईचे दीर आहेत. ठीक आहे. इच्छिलेली वस्तू देणारे झाड याला काय बोलतात माहिती आहे का? कल्पवृक्ष बोलतात. इच्छिलेले वस्तू देणारे जे झाड असतं त्याला कल्पवृक्ष बोलतात. नंतर आडरानात शिरणे, 10वा प्रश्न, आता शेवटचा प्रश्न बघा. आडरानात शिरणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ द्या. आडरानात शिरणे आपण बोलतो बघा, अरे मुद्द्याचं बोल ना, का आडरानात शिरतोय, म्हणजे मुद्द्याला सोडून जाऊ नको, म्हणजे याचं उत्तर आलं क, मुद्द्याला सोडून जाणे. तर हे झाले 10 प्रश्न आपल्या सोलापूर जिल्हा पोलीस भरती 2021 पोलीस शिपाई चालक.